भूमीत झालेल्या आपल्या नागेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी गेली बावन्न वर्ष, म्हणजे पन्नास वर्ष होऊन सुवर्ण महोत्सव होऊन आता अमृत महोत्सवाकडे वाटचाल, असे बावन्न वर्ष गेली आपले सर्वांचे परिचित असणारे. आम्ही लहान असतो लहान असताना म्हणजे आपलं वय अठ्ठेचाळीस वर्ष आहे, म्हणजे आमच्या अगोदर चार वर्षे हा सप्त्याचे मुहूर्त मोडलेले असे आपले शिवभक्त पोपटलाल झुंबरलाल बलदोटा बहु, ज्यांना बहु म्हणायचे आणि शेतकरीविषयी बहुला अतिशय कुळळा होता आणि दिल्लीपर्यंत बहुनी नाम पताका आपली रोवले आहे. सर्वसामान्य जनतेला आपण सर्व वरीदारी मंडळी आहेत, आपण बहुंबरोबर दिल्लीला कृषक समाज या धारक होते आणि ते सर्व समाजाला घेऊन चालणारे असे बहुंच्या प्रेरणेने गेली बावन्न वर्ष या ठिकाणी नागेश्वराचा सप्ताह चालू आहे आणि त्या सप्ताहामधील आजची ही पहिली प्रव प्रवचनरूपी सेवा माझ्याकडे आपले सर्वांचे परिचित असणारे बहुंचा मुलगा डॉक्टर बलदोटा आणि त्यांच्या मॅडम बलदोटा मॅडम आणि आपणा सर्वांच्या वतीने आणि संत सद्गुरू गोदन महाराजांच्या ज्ञानेश्वरी महाराजांच्या कृपाआशीर्वादाने मला ही सेवा करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. अतिशय ज्यावेळेस आपल्या कर्जत तालुक्यामध्ये कुठेही जास्त नामसाधना नसताना त्या काळात या ठिकाणी नामसाधनेचं महत्त्व बहुनी ओळखून या ठिकाणी ही नामसाधना आपल्या सर्वसामान्य जीवाला अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी नामसप्ताह असायचा. परंतु मध्यंतरी आपल्याला काही कारणास्तव हे झालेलं आहे, परंतु आता चालू आहे. डॉक्टर नेहमी म्हणतात की काय होणं म्हणलं, लोक जरी आली नाही तरी उदाहरण आहे, ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलं एक पंथी असते आणि ती पंथी हजारो पंथी तयार करण्याचं काम करत असते. आपण एक दिवा लावला तर हजारो दिवे त्यापासून तयार होत असतात. जरी आपल्याला लोक कमी आले तरी आपलं कार्य बंद ठेवू नका असं मी डॉक्टरांना वेळोवेळी विनंती करून त्यांनाही कुठलंही कार्य करायचं असेल तर धावपळ निश्चित असती आणि त्या धावपळीमधूनच कार्य करायचं असतं. जगद्गुरु तुकारामराय किंवा आपले जे काही ज्ञानेश्वर माऊली सर्व जे साधू संत होऊन गेलेले आहेत त्यांनाही या ठिकाणी.